नमस्कार नमस्कार मित्रांनो, कसं चाललंय मैत्रिणीचं, भावाचं, बहिणीचं? माझं तर निवांत चालू आहे बघा. ताट भरून घेतलाय भोपळा, धुतलाय भोपळा, अजून धुयाचा आहे नि मारदा, धुतलाय नि मारदा.
अगं दूध ओतू चाललं की ग?
नाही जात खाली. तापतय व, चांगलं तापलं पाहिजे. भोपळा करायचा आहे व, चटणीचा नाही करायचा आज, हिरव्या मिरचीचा भोपळा करायचा आहे बघा. काय दरवाज ते खाऊ वाटना काळ्या चटणीचा, सारखा इसूर इसूर खाऊ वाटत नाही. आज म्हणलं जरा काहीतरी वेगळं भागळं करावं म्हणून.
अगं तुझ्या बापानं असा परात भरून भोपळा केलता का ग?
आव माझ्या बापाने केला नव्हता, पण मी केला होता. आता आमच्या घरात आहे ती मुलुकभर माणसं, मग एकाला पुरायचा आणि एकाला उरायचा, मग काय करायचं? आ पाणी लगेच उडतंय, काय करायचं?
काय टाकलं त्यात ग?
हिरवी मिरची, ह्यात जिरं, लसूण, परत <coughs> मिरची, मीठ कुठून आणलंय बघा. मग हिरवी मिरची काय आणलंय, तिखट जाळ आहे नुसती, म्हणून एवढे टाकले. अजून टाकावं लागतंय बरं का, पातळ करायची जरा भाजी, कारण भाकरी संग घट्ट खाऊ वाटत नाही बापा. चपाती संग काय चांगलं लागतं या. टाकते तेवढा. तिखट झाल्याशिवाय चवीला लागत नाही. नाही तिखट.
अगं देशी मिरची आहे म्हणून झणझणीत होती.
आता देशी ना हायब्रिड, काहीतरी खायचं आणि जगायचं आपलं. पहिल्या माणसात नव्हतं देशी, दुखणं आले की दवाखान्यात कधी जात नव्हतं. आता आमच्या का सारखी माणसं जाते ती सलाईन लावून येते ती. माझंच म्हणावं, दुसऱ्याचं म्हणत नाही, मी बी सलाईन लावून आली. पहिली माणसं मटक्या भाजायची तारा तारा, परत कुटायची, ती बी उकळ्या ठोंब्यात.
अगं पहिली माणसं काम करत होती ज्यादा आणि तेल कमी, बिन तेलाचं खात होती, बिन शेंगदाण्याचं आपलं कच्च हिरवं पारवा. तुम्ही काय करता, तेल लय वताय, त्याच्यामुळे जास्त आजारी पडतील लोक.
या.
तेल आणि शेंगदाण्याचा कूट इतका टाकते तू, त्याच्यामुळं लोक आजारी पडतील.
वा, मी ही कालवण खाते. तुम्ही आजपासून मी पाण्यात चटणी टाकते, काय तर बटाटे चिरून टाकते आणि मीठ टाकते आणि देते कालवण शिजवून. खाताल का?
अगं तसलंच कालवण लय मस्त.
कशाचं खाताय? त्या दिवशी आवा नुसतं कुटकन पडलं, आज याला कुठ टाकले नाही कालवणाला म्हणलं लगेच खळबुट केलंय कसलं.
लय मसाल्या टाकला का चांगला नसते शरीराला.
तुम्हाला वाटतं चवी धवीचं बी असावं. हा? माणसानं मग नेमकं काय काय सांगा तुम्ही. मिरची चांगली भाजली तडतडत की भोपळा चांगला होतोय बघा. नाही भाजना तर लवकर होतच नाही. व्हायला काय नाही पण ती चवीला लागत नाही ना. हे ठसका लय लागलाय मिरचीनं बघा. जरा तेल कमीच पडले, ह्यांनी खवाडलंय म्हणून नाही तेल टाकत होता. भोपळा आणला होता त्या दिवशी बाजारात ना, काल केली पालकाची भाजी, तेवढ्यावरच रात्री भागवलं. मी बी काल सकाळी जेवलेली, दुपारी जेवली नाही काय नाही. रात्री केला चहा, ती पिली आणि डायरेक्ट झोपी गेली. जेवण सकाळी केल्यावर आता बघा करायचा या. ते अजून भाकरी व्हायचंय, कालवण व्हायचं, परत जेवायचं. सकाळच्या लागते त्या भुका, रात्रीच्या आणि दुपारच्या भुकाच लाग नाही त्या. माणूस म्हणताय लय डोलाय लय खाताय काय की, पण त्याला जेवणच जात नाही, काय करायचं? आणि दुखणं येतंय अजून मधीच. हळदीचा करते आज. या खोकल्यानं मला अरे आणलं. तुम्ही कसा भोपळा करताय मला सांगा. असा भोपळा चांगला लागतो का काळ्या मिरच्याचा चांगला लागतो सांगा एकराला. इसर बी आपलं झणझणीत आहे बरं का, कसं होतंय सांगा. तसलं खाऊ वाटत नाही. मी आज घरातली माणसं बाहेर काढायसाठी ठसका लावलाय. खिडकी उघडती म्हणजे जाईल ठसका बाहेर. शिका द्यायला लागल्या डायरेक्ट. खाताल का हिरव्या मिरचीचा भोपळा आता? हो गेला बघा ठसका. खिडकी लावली होती म्हणलं वारं सुटतंय म्हणून. वाऱ्यानं तर काय आकड्याच्या महिन्यात सुटाय तर आता सुटलं या. तुम्ही काय केलं? चपात्या केल्या, भाकरी केल्या, कोणी भात केला मला सांगा. आम्ही करायची बाजरीच्या भाकरी. हे असला भोपळा एकच नंबर.
अगं देशी भोपळा का दुधी भोपळा आहे?
दुधी भोपळा आहे, दुधी भोपळा.
अगं इथं भोपळ्याचं एक दोन बी लाव की बघ, सरत नाही भोपळ, इतकं भोपळ लागते.
अहो लावायचंय लावायचंय.
आणि त्यातलं पुन्हा भोपळ वाळलं की ठेवायचं पवायला. बारकी पोरं शिकून काढायचं पवायला.
पवायला. होय होय, पोरं बारकी शिकवावं लागते ते. पण आता पावसाळा या, उन्हाळ्यात शिकवायची असते लेकर.
भोपळ्यात एक दोन बी लावाय पाहिजे उकरड्या कडेला.
लावाय पाहिजे लय बराबर आहे, पण लावायचं का बाबा? सगळी बाजरी पेरून बसलाव. मी म्हणतो ती वाईस एखादा वापा कोथमिरीचा, भाजीचा, शिपूचा, मेथीचा, पालकाचा, चुक्याचा करावं, पण तुम्ही सगळं पेरून बसल्या बाजरीच. आता कुणाच्या देखत मला काहीच बोला येईना, मग मी बी गप्प बसली. तर झाडं लावली ते झाडाच्या बुडात म्हणजे तेवढाच असं आळ करावं, एकात मेथी एकात भाजी अशी टाकून चांगलं उगवून.
अग मोठे मोठं खड्डा आहे तर लय मोठी आहे ती, प्रत्येकाच्या बुडात कोथमीर बी लावा येते, लय लावा येते, कांदा बी एक एक टोचा येतो या.
होय, तीच करायचंय आता, कारण छान येतं, कारण खत घातलेला असतोय शेणखत.
मग आणि लांब लांब आहे, सूर्यप्रकाश बी पडतोय त्याला चांगला.
लय भारी येईल. खुरपते आळी स्वच्छ करते आणि त्याच्यात मेथी भाजी ही टाकते जरा, तेव्हा खायला येईल. घरचं असतंय व भरपूर खाया भेटत. इकाच काय या? आणले की तेवढंच करायचं. आता तर कोथमीरची पिंडी एवढी झाली 10 रुपयाला एवढी, काय करायचं? ज्यादा आणायचं म्हणलं की ज्यादा पैसा जातो या, असं होतंय बघा, लय अवघड आहे या. हे कसा दिसतोय भोपळा सांगा कमेंट मध्ये.
आता कलर रंग आला त्याला, रंग आला, हळद टाकाय राहील.
जरा कमीच पण लावायचा, लय बी होईल. आता भरपूर होतोय बघा, त्याच्यात ताट जागती व्हायचं.
आता एवढा पुरल ना सगळ्याला भोपळा?
पुरवायचा असतोय आवा, थोडा थोडा खायचा, एकदमच लय खाऊन चालतंय काय सांगा बरं? एकट्यानेच खायचं नसतंय, सगळ्याला घास घास द्यायचा असतो. एक पीस 7 जण.
अगं मीठ डबल डबल लय टाकू नको.
नाही नाही, थोडं मिठाच्या ह्याच्यात पाण्यात मोरू द्या किंवा नाही भोपळा चवीला कसा लागला.
अजून कुठं राहिलं टाकायचं ना का टोकं टाकत नसेल?
आता म्हणलं नाही ह्याचं करू नको.
अगं थोडा कूट टाकायचं, तू किती टाकते कूट?
लय टाकत आता थोडाच टाकते. आधी मोरून देते वायचं पाणी वतायचंय की, नाहीतर मग सुक देते काय की मला खायला चमचमीत. तर मित्रांनो, केलाय हिरव्या मिरचीचा भोपळा. मी टाकायचंय अजून कूट, अजून थोडस मीठ, अजून थोडस पाणी. तुम्ही येस तर कालवण शिजून होईल, भाकरी होत्याल्या. या खायला आपण सगळी पंक्तीला बसू खायला.